रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मैत्रिणींनो स्वागत आहे. आज आपण करणार आहे, हो का इथं मी मटकी घेतलेली आहे मोडाची आणि आज आपण मटकीची हुसळ करणार आहे. अशी हुसळ करायची की ती तशी बी खाता आली, खायला लागण अशी करायची बघा. अगदी चमच्यानी खाल्ली तरी काय प्रॉब्लेम नाही, अशा पद्धतीने आपल्याला हुसळ करायची आणि एकदम टेस्टेड, एवढी टेस्टेड लागते ती हुसळ की तुम्ही एकदा काय सारख्या करत राहसान अशा पद्धतीची ही हुसळ आहे. हे बघा, आता मी संपूर्ण मटकी ही पाण्यात टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला तिला दोन तीन वेळा धुवून घ्यायचे बघा. आणि मटकीसाठी लागणारं साहित्य बघा, एक कांदा घेतला आहे फोडणीला, एक टॅमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि तिथं मी कढीपत्ता बी घेतलेला आहे बघा थोडासा. आणि ह्या पाच सहा मिरच्या आहे ना, पाच सहा नाही चारच आहे तशा, त्या अशा उभ्या कट करून घेणार आहे, त्याचे दोन दोन तुकडे करणार आहे बघा. अगदी अप्रतिम होती ही मटकीची हुसळ. आणि कसं आहे, अगदी डब्याला दिली, टिफिनला वगैरे आपण कुठंही नेऊ शकता की सांडण्याचा काय प्रॉब्लेमच येत नाही अशी ही मटकीची हुसळ. आता हे कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर अगदी बारीक करून घेतलेलं आहे बघा आणि मिरच्या बी त्याच्यात कट करून ठेवल्यात. आता मी तर एक दीड पळी तेल ओतून घेते कुकरमध्ये. आणि कसं आहे, मी कुकरलाच लावणार आहे, कढईत शिजवणार नाही आहे तिला. कढईत कसं आहे, टाईम लागतो, त्याच्यामुळं आपल्याला कुकरमध्ये शिजवायची आणि कुकरमध्ये चव अगदी अप्रतिम लागते. हो का, इथं मी मोहरी टाकलेली आहे आणि जिरी बी टाकलेली आहे बघा, छान तडतडलेली आहे ती. आणि आता आपल्याला कढीपत्ता टाकून द्यायचा आहे. तेल आपलं अगदी भरपूर तापलेलं आहे. कढीपत्ता आणि मिरच्या ह्या संपूर्ण मी टाकून दिलेलं आहे बघा. आणि आता कांदा बी टाकणार आहे. आणि कांदा कसा एकदम मस्तपैकी असा परतून घ्यायचा कांदा, अगदी त्याला कलर येस तोपर्यंत परतायचा. आणि एवढी छान मैत्रिणींनो ही हुसळ होती, अगदी चवदार टेस्टेड अशी हुसळ लागते ही की तुम्ही वल्ली भेळ करायची म्हणलं ना तरी करू शकता. अशी मटकीची हुसळ केली ना आणि भेळ आणून आपण घरीच वल्ली भेळ तयार करू शकतो. अशा पद्धतीने ही हुसळ तयार होते. हे बघा, आता मी हे टाकून दिलेलं आहे. मस्तपैकी आपण परतून घेऊया हे कांदा आणि मिरच्या टाकलेल्या आणि कढीपत्ता, ह्या तीन गोष्टी मी टाकल्यात. अगदी छान परतून घेऊया. आणि मी टॅमॅटो बी आता टाकून देणार आहे बघा. टॅमॅटो बी अगदी मस्त परतून घ्यायचा, खूप छान पद्धतीने अगदी परतायचा बघा.
आणि खूप म्हणजे काही तर मटकीचं कसं आहे, आपल्याला पातळ कालवण शक्यतो काहींना आवडत नाही, पातळ खाऊन बी कंटाळा. आणि अशी सुकी केली की आपण नुसती चमच्यानी म्हणलं तरी खाऊ शकतो, अशी ही उसळ होती. आणि आपल्याला जास्त म्हणजे अशी तिखट बी नाही करायची बघा. आता मी इथं धना पावडर टाकलेली अर्धा चमचा, थोडीशी हळद टाकलेली आहे, मटण मसाला टाकला आहे आणि थोडासा तिखट मसाला बी टाकणार आहे बघा. घरचा मसाला आहे त्याच्यामुळे तो जास्त तिखट आहे. आता हे पूर्ण मी हलवून घेते. आणि मसाले कसे घरचे असले की जास्त चवदार, घरचे मसाले ते घरचेच. हे बघा आता मी मटकी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे, आपण त्याच्यात टाकून देऊया. आणि अशी सुक्की मटकी कशी आहे पोरांना बी न्यायला प्रॉब्लेम नाही होत टिफिनला, आणि पोरंसुद्धा आवडीने खातात मटकीची उसळ. कारण की मी इथं जास्त तिखट नाही बनवलं, कारण की आमच्या घरात तेवढं तिखट वगैरे चालत नाही आहे, कमीच तिखट आवडतं आणि पोरं बी खातात ना, मग त्याच्यामुळं कमी तिखट बनवायला लागतं. एवढी छान मैत्रिणींनो ही मटकीची उसळ होती ना. आणि मटकीपासून बरेच प्रकार होतात, मी नक्की तुम्हाला करून दाखवेन वेगवेगळे प्रकार ह्या मटकीचे. आणि कडधान्य कसं आहे, कडधान्य खावा माणसाने, खूप पौष्टिक असतं शरीराला. हे बघा इथं मूठभर कोथिंबीर मी टाकलेली आहे, आता ती पूर्ण मी हलवून घेते बघा. वेगवेगळे कडधान्य अगदी पौष्टिक शरीराला असतात हे कडधान्य, आणि खरंच प्रत्येकाने खावं हे कडधान्य. हो का इथं मी आलं लसणाची पेस्ट टाकते, कारण की ही मी घरीच तयार केलेली आहे, त्याच्यामुळं मी आधी लसूण वगैरे काहीच घातलेलं नाही. आता ही आलं लसणाची पेस्ट मी पूर्ण हलवून घेते, कारण की ती तेलातच टाकायला पाहिजे होती, तर माझ्या लक्षात नव्हतं. मी आत्ता टाकून मस्त आणि मस्त ती बनवलेली आहे ना घरी, तिचा खूप छान सुगंध येतो बघा. आणि आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया बघा. मीठ बी अगदी मापात टाकायचं, त्याला जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. आणि मिठाचं काय होतं, जास्त कमी जास्त झालं की काय होतं, कमी झालं की त्याची चव चव लागत नाही, जास्त झालं की खारट लागतं. हो का किती छान परतलं आहे, त्याच्यामुळं अगदी मापात परफेक्ट मीठ टाकलेलं आहे.
आणि इथं मी एक एक ग्लास एक दीड ग्लास पाणी वाटणार आहे, जास्त वाटणार नाही आहे. अजून तर पूर्ण एक ग्लास बी नाही वाटला. हे बघा इथं थोडासा शेंगदाण्याचा कुटे तो मी त्याच्यात घालून घेते. जास्त बी टाकणार नाही, उगाच थोडासा आहे बघा, दोन चमचे तेवढा मी त्याच्यात टाकून देते. हे बघा आता मी एक ग्लास तर पाणी वाटलं, छोटा ग्लास आहे, अजूनही थोडंसं वाटणार आहे. म्हणजे कसं आपली मटकी अगदी मापात शिजन बघा. तेवढंच ग्लास चिकार झालं त्याला आता. हे बघा आता मी झाकण लावून घेते आणि त्याच्या चा दोन चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. बघूया हो का किती छान वाफ सुटली आणि मटकी बी आपली झालेली आहे बघा. एक थेंबही पाण्याचा राहिला नाही आणि अगदी मापात मी तुम्हाला काढून दाखवते, पूर्ण मापात मटकी शिजून निघालेली आहे बघा. आणि एकच नंबर झालेली आहे, खूप छान झालेली आहे मटकी. आणि पातळ केली की पातळ अशी शिल्लक राहते, पण ही अजिबात शिल्लक राहणार नाही मटकी. मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. कुणी कु तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा आणि याच्यात काही चूक भूल झाली तर ते बी सांगा मैत्रिणींनो. आजची मटकीची उसळ कशी वाटली बघा, कशी वाटती वाटती ना छान एकदम मस्तपैकी, अगदी चमच्यानी खाल्ली तरी नको नाही आहे. हे बघा अशी घ्यायची आणि खायची. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.